नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण डाळ बट्टी ही रेसिपी बघणार आहोत. आता ही बट्टी मी वेगळ्या पद्धतीने तयार करणार आहे. चला तर मग आता यामध्ये मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा भरून रवा टाकलेला आहे. आणि आता आपण यामध्ये काही मसाले टाकणार आहोत आणि हे बट्टीचं पीठ भिजवून घेणार आहोत. आता यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता काही मसाल्यांचा वापर यामध्ये करणार आहे. चला तर मग आपण बघूया. यामध्ये मी आता यामध्ये मी धने, जिरे, ओवा आणि एक चिमूटभर एक चिमूटभर ओवा, धने, जिरे, बडीशोप आणि ओवा. आता ओवा हा फक्त एक चिमूट वापरायचा आहे, बाकीचे एक एक चमचा घेतलेला आहे. आता धने, बडीशोप, जिरे आणि ओवा आता हे मिक्सरला लावून थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आणि ते आपण पिठामध्ये टाकून भिजवून घेऊया. आता हे पीठ आपलं भिजून झालेलं आहे. त्यामध्ये तो मसाला टाकून हळद आणि हिंग टाकून भिजवून घेतलेला आहे. आता याची बट्टी मी कशी करते तुम्ही बघा. आता आता ही बट्टी आपण गोळा एक मोठा गोळा घ्यायचा आणि त्याची आपल्याला जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण जाडसर पोळी लाटून घेऊया. आता ही पोळी आपली लाटून झाली आहे. आता याच्यावर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता याच्यावर तेल लावून आपण याचा रोल बनवून घेणार आहोत. थोडंसं त्याच्यावर पीठ टाकायचं आणि रोल बनवून घ्यायचा आहे. तर चला आता याचा रोल बनवून घेऊया. आणि दोन्ही साईडने हे कड आपली दाबून घ्यायची आहे. आता बघा, आता आपला रोल बनवून झालेला आहे. आता मी सर्व बट्टी बनवून घेते. अशा पद्धतीने ही बट्टी बनवायची. आता ही सर्व बट्टी मी बनवून घेत आहे. आणि आता गॅसवर आता बघा सर्व बट्टी आपली बनवून झालेली आहे. आता गॅसवर मी खाली एक मोठं पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवली आहे आणि त्याच्यावर आपल्याला ते वाफून घ्यायचं आहे. आता या सर्व बट्ट्या मी वीस मिनटं वाफून घेणार आहे. आता या बट्ट्यावर आता आपण झाकण ठेवूया, एक मोठी ताटली, आणि वीस मिनटं वाफून घेऊया. आता आपण तोपर्यंत वरणाची तयारी करूया. आता वरणासाठी मी यामध्ये तीन प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत. आता यामध्ये मी सालीची मुगाची डाळ एक छोटी वाटीभर घेतली आहे, अर्धी वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी भरून तुरीची डाळ घेतलेली आहे. अशा तिन्ही डाळी मिक्स करून मी हे बट्टीचं वरण तयार करणार आहे. तर चला आता आपण ह्या डाळी स्वच्छ धुवून कुकरला लावून घेऊया.
तर बघा आता ह्या डाळी मी कुकरला लावलेल्या आहेत. आता ते शिजताना त्यामध्ये हळद हिंग टाकून घेतलेली आहे. आणि आता शिट्टी होती तोवर आपण वरणाची तयारी करू. आता वरणामध्ये काय काय वापरणार आहे मी. आता यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. चला तर मग आता हे बारीक चिरून घेऊया आपण. आणि एवढे मी या वरणामध्ये वापरणार आहे. आणि आता हे सर्व अगदी बारीक चिकट करून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर बघा आता हे सर्व मी व्यवस्थित असं बारीक कट करून घेतलेलं आहे. आणि आता तोपर्यंत आपली शिट्ट्या पण झालेल्या आहे. आता आपण वरणाला फोडणी देऊन घेणार आहोत. आणि आता यामध्ये मी दोन प्रकारचे कांदे चिरलेले आहेत. आता हा लांब कांदा हा मी बट्टीबरोबर खाण्यासाठी चिरला आहे आणि बारीक कांदा हा वरणामध्ये फोडणी देण्यासाठी चिरलेला आहे. तर चला आता आपण गॅसवर कढई ठेवूया. आणि आता ह्या कढईमध्ये मी दोन पळ्या तेल टाकून घेणार आहे, कारण वरण हे जास्त असल्यामुळं तेल थोडं जास्त वापरलेलं आहे. आता यामध्ये दोन पळ्या तेल वापरलं आहे आणि यामध्ये आपण आता जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता जिरे मोहरी नंतर आपल्याला आता लसूण टाकून घेऊया. त्यामध्ये जिरे मोहरी तडतडली की लसूण टाकायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये लसूण टाकून घेतलेलं आहे. आणि आता मिरची टाकूया आपण. लसूण मिरची आपण व्यवस्थित लालसर करून घेऊया. आणि आता यामध्ये कांदा टाकून परतून घेणार आहोत आपण. कांदा पण आपल्याला लालसर असा परतून घ्यायचा आहे. तर बघा आता हा कांदा आपला लालसर परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये काही मसाल्याचा वापर करणार आहोत. आता यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. आणि आता आपलं टोमॅटो राहिलेलं आहे, तर टोमॅटो शेवटी टाकायचं, कारण अगोदर टाकलं असतं ते ते खूप शिजलं जातं टोमॅटो, त्याच्यामुळे टोमॅटो हे नंतर टाकायचं आहे आपल्याला. तर बघा आता आपण हे सर्व मस्त व्यवस्थित असं परतून घेऊया. आपलं दोन तीन मिनटं हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे तेलावर. आता हे शिजून झालं आहे आता आपलं. आता यामध्ये मी मसाले टाकले आहे. त्यात कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद, हिंग टाकून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये आता आपण वरण टाकून घेऊया.
आता यामध्ये आपल्याला वरण टाकून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये वरण टाकून व्यवस्थित आता सर्व हलवून घेणार आहोत आपण, सर्व मिक्स करून घेणार आहोत त्या वरणामध्ये. तर बघा कलर पण खूप सुंदर आला आणि टेस्टला पण खूप छान लागते हे वरण. आणि आता यामध्ये तुम्हाला जेवढी पातळ लागते तेवढी तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि वरण तयार करायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ लागेल तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये दोन चमचे मीठ टाकून घेऊया. दोन चमचे मीठ टाकलेलं आहे आणि आता हे वरण आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. आता हे वरण आपल्याला पाच सात मिनटं उकळू द्यायचं आहे. आता आपलं वरण उकळते तोपर्यंत आपण आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची राहिली ती कोथिंबीर टाकून घेऊया आणि वरणाला उकळी येऊ द्या पाच सात मिनटं. ते पुन्हा एकदा व्यवस्थित आता हलवून घ्यायचं आहे आणि आता याला आपल्याला उकळू द्यायचं आहे. वरण उकळते तोपर्यंत आपण आपली बट्टी पण वाफून झालेली आहे. आता ही तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये आपल्याला ती चिरून घ्यायची आहे. तर बघा आता ह्या गोल गोल अशा आपण बट्ट्या चिरून घेऊया. तर बघा किती सुंदर त्याला अशा लेअर पडलेले आहे. मी तुम्हाला जवळ दाखवते आता कॅमेऱ्याच्या. ते अशी पद्धतीने आपण चिरून घेतलेले आहे. तर बघा आपले वरण उकळेपर्यंत आपण बट्ट्या चिरून घेत आहोत. तर बघा आता ह्याला आतमध्ये अशा पूर्ण लेअर पडलेल्या आहे खारीसारख्या आणि ह्या आतपर्यंत अशा रोल केल्यामुळं आतपर्यंत त्या व्यवस्थित शिजल्या आहे. आता गॅसवर तेल ठेवलेलं आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये बट्टी आपण सोडून घेऊया. तर बघा आता या सर्व बट्ट्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. आता गॅसवर ते बट्टी तळून घेत आहोत आपण. आणि तळायसाठी नेहमी लोखंडाच्या कढईचाच वापर करायचा, त्यामुळे आपले बट्टी ही जळत नाही आणि एकदम छान अशी खरपूस तळली जाते. तर बघा आता आपण ह्या बट्ट्या तळायला टाकलेल्या आहेत. आता ह्या खरपूस होईपर्यंत तळून घेऊया. तर बघा आता आपली ही बट्टी रेडी झालेली आहे. आता मी ती सर्विंग प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. बट्टी, त्याच्याबरोबर लोणचं, कांदा आणि भाताची मोत केलेली आहे. आता या वरणामध्ये आपण तूप टाकून घेतलेलं आहे. आता बट्टीला तूप हे बट्टीच्या वरणामध्ये तूप हे नेहमी टाकायचं, त्यामुळे अगदी बट्टीला टेस्ट छान येते. तर बघा आता आपली ही बट्टीची थाळी रेडी झालेली आहे. अगदी चवीला पण छान लागते आणि अगदी कुरकुरीत अशी खुसखुशीत आपली ही बट्टी वरण बट्टी तयार झालेली आहे. आता ती सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.